हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं ROWDY BABLI YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आधी तुम्हाला जो फर्स्ट ब्लॉग होता तो पार्ट वन होता तो. तर गाईज तुम्ही पार्ट वनमध्ये बघितले दीक्षाभूमी, पार्ट टूमध्ये आपण बघणार आहोत चिचोली. तर आपण आलेलो आहोत इथे. चला मी तुम्हाला मधून दाखवते का काय आहे ते. आपण आहेत आता सध्या बाहेरच्या परिसरामध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते आतमधून. हे बघा, हा आहे बाहेरचा परिसर चिचोलीचा. आणि आता चला मधून दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा गाईज, हे आहे बाहेरचा एरिया चिचोली. तर चला आपण जाऊया आता मध्ये. हे बघा किती छान जे आहे ते स्तूपची जी डेकोरेशन आहे. बघा माझा आवाज पण डबल रिपीट होत आहे. बघा हे आहे पूर्ण बाहेरचं लोकेशन. किती छान वातावरण आहे गाईज हे. हे बघा आपली जी फॅमिली आहे ती पुढे निघून गेली मला सोडून. मी चहा घेत होती हे बघा. तर गाईज बघा अशा प्रकारे जे आहेत आजच आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी एकाच दिवशी आपण जे स्थळ आहेत ते बघितलेले आहेत नागपूरमध्ये. कारण की उद्या जे आहे ते उद्या आपलं तिकीट आहे रिटर्नचं, त्यामुळे. तर बघा हा आहे आपला फ्रंट एरिया आणि हे बघा हे बॅक, आणि आपल्याला जायचं आहे तिथे पाठीमागे. तर हा पण एक स्तूप आहे खूप सुंदर चिचोलीमध्ये. तर चला बघूया जाऊन मध्ये काय काय आहे. बघा छान छान फोटोशूट करायसाठी पण छान लोकेशन आहे हे, एकदम मस्त. ते बघा लास्टला जे कोपऱ्यामध्ये आहे ते पण आपलं पॅगोड्यासारखं स्तूप आहे. ते पण डिझाईन याची खूपच आवडली मला, खूपच छान डिझाईन आहे सर्व. हे बघा या साईडला पण या साईडला पण बिल्डिंग्स आहेत. तर गाईज बघा मी इथे आलेली आहे चिचोलीमध्ये, पण आता इथे आल्यानंतर मला समजलं की याची जी ओपनिंग आहे ती अजून झालेली नाही आहे. तर आपण म्हणून त्यासाठी ते जे आतमधले जे दरवाजे वगैरे आहेत ते सर्व बंद आहे आणि ओपनिंग आताच झालेली नाही आहे अजून. ओपनिंगची तारीख काय अजून मला माहीत नाही आहे. त्यासाठी बघा आपण आतमधून बघू शकत नाही याला. बाहेरचा जो लोकेशन एरिया आहे आपण तितकंच फक्त बघू शकतो. तर हे बघा हे आहे चिचोली. चिचोलीचं पूर्ण गार्डन वगैरे छान एकदम स्तूप आहे हे पण. बाबासाहेबांच्या ज्याही काही वस्तू आहेत त्या पाठीमागे जे तुम्हाला ब्ल्यू आणि व्हाईट शेडमध्ये स्तूप दिसत आहे त्या ठिकाणी ते आहे त्या ठिकाणी ते बाबासाहेबांच्या काही ऐतिहासिक वस्तू ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर तर आपल्याला ते पण बघायचं आहे आतमधून कसं आहे म्हणून. तर बघा याचं अजून ओपनिंग झालेलं नाहीये. छान विहार आहे हे पण. तर त्याला नागभूमी म्हणून पण ओळखले जातात, नागभूमी म्हणून नागभूमी म्हणून पण याला ओळखलं जातं. तर मित्रांनो कसं वाटलं कमेंट्स करून सांगा. खूप छान आहे एरिया, तर मला खूपच छान वाटलं आहे. बघा किती छान वाटतंय. स्तूपच आहे पण अजून ओपनिंग नाही झालेली, म्हणून मध्ये आपल्याला एंट्री नाही, अलाउड नाही आतमध्ये जाणं, म्हणून आपल्याला बाहेरूनच आता बघावं लागेल हे सर्व.
ऐसा करता है. ए पाडले का काय रे, डिलीट कर.
काहीच बघा आता तुम्ही बघितलं भाऊजीन ते लोक आले तिथे मस्त एन्जॉय करत आहेत. हे बघा पाठीमागे, कारण की ग्राउंड पूर्ण जे आहे ते ओपन आहे आणि काम चालू आहे, मध्ये जाण्याची एंट्री नाहीये. ते बघा अजय ते कसे मस्ती करतात त्याच्यावर. <laughs> ते बघा मज्जा करायला लागले ते एकदम कॉमेडी वगैरे. तक्षू आली, तक्षूला कोणतरी मारलं वगैरे असेल
हम लोग नागपुर में चिचोली में आए हैं. ये बहुत जंगल है, अंदर गांव है, अभी तक इसका उद्घाटन हुआ नहीं है. स्तूप है यहाँ पर, अभी इसका उद्घाटन हुआ नहीं, शायद अंदर काम भी चालू है. तो हम लोग आए थे, देखे अभी बहुत अच्छा लगा और बहुत बड़ा यहाँ पर गवर्नमेंट ने बहुत सुविधा एकदम अच्छे से किया है, जंग एकदम अच्छे से एकदम हम लोग आए और अभी कम से कम नहीं नहीं दो घंटा हम लोग इधर घूमे, पूरा देख चुके हैं और अच्छा भी लगा है. तो आप लोग को भी कैसा लगा है कमेंट करो. खाली यही है हम लोग का भी कि यूट्यूब पे सब लोग सोच रहे हैं कि मज़ा करो, एंजॉय करो. इसके लिए मेरे को ये बबली ले लेके बीच बीच में डाल रही है, बोलती कुछ ना कुछ करते रहे. तो बोला चलो कोई बात नहीं, इसके लिए मैं भी अभी आते रह रहा हूँ. तो इसके लिए जो रहेगा एंजॉय करो, लाइक करो, फॉलो करो. स्तूप कैसा लगा आप लोग को कमेंट करके बताओ. Bye bye.
ना.
बाहेर देशातले सर्व बुद्ध विहारासारखी डिझाईन.
अरे आपल्या पॅगोड्यासारखं बोल डिझाईन.
हा नाही, ही नाही, ती बघ, ही बाहेर देशात ना चीन, जपान, थायलंड वगैरे त्यांच्याकडे असेच डिझाईन आहे बुद्ध विहाराची.
हा चीन, जपान, थायलंड वगैरे मध्ये जशी जशी डिझाईन असते स्तूपची तशा प्रकारेच हे स्तूप आहे.
तशी ती
आणि किती छान बघ ना, गोल्डन कलर वगैरे, गोल्डन पॅलेस सारखंच दिसत आहे.
रिअल मध्ये बघितलं आपण.
आणि खरंच गाईज खूप छान आणि खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे.
और अपन कल किधर जाने वाले घूमने?
अ, काम कामटी
कल कामटी.
काम पे
जाने वाले.
कामटी कामटी.
काम.
हे बघा गाईज पूर्ण डिझाईन न्यू काम चालू आहे, किती सुंदर आहे बघा. चिचोली मधलं स्तूप आहे हे, नागपूरमध्येच आहे हे पण ठिकाण. तुम्ही पण नक्की या, विजिट करा इकडे.
आणि कमेंट करून सांगा कोण कोण बघून गेले.
कमेंट करून पण सांगा कोण कोण येऊन गेलाय, जवळपास कोण कोण राहतं ते पण आम्हाला सांगा, का काम कोणाच्या घराकडे किंवा कुठे चालू आहे ते. किती सुंदर, बापरे मला तर खूपच आनंद झालाय बघून हे, एवढं सुंदर.
खूपच कलाकृती छान, खूपच छान काम आहे. तर गाईज बघा किती छान स्तूप आहे.
खूप छान आणि इकडचं वातावरण देखील खूप छान आहे.
वातावरण पण नागपूरचं खरंच उन्हाळ्यामध्ये तर माहिती आहे की खूपच गरम असतं इथे आणि खूप नाही दमट नाही, एकदम वाफ गरम.
गरम असतं, दमट गरम,
तर आणि पण आता ह्या वातावरणामध्ये आलोय, पाऊस कमी, ऊन कमी आणि एकदम छान वातावरण.
थंडावा जास्त, गारवा मस्त असा, खूप नॅचरल हवा सुटली एकदम.
हा खूप छान वातावरण झालंय, नॅचरल पूर्ण चालू आहे हवा वगैरे आणि वातावरण पण एकदम नॅचरल आहे. तर हे बघा नॅचरल वातावरणामध्ये एवढं सुंदर स्तूप, तर खरंच मनाला एकदम ध्यान साधना करावीशी अशी वाटत आहे मला पण. पण आपण
आणि ध्यान साधना केंद्र जेव्हा ओपन होईल, नवीनच काम चालू आहे, तेव्हा आपण नक्कीच येऊ.
हा नक्की येऊ, एकदा व्हिजिट करू आणि मग बघू ध्यान साधना केंद्र आणि आतमध्ये जाऊन पण मूर्ती वगैरे ठेवलेलीच असेल भगवान बुद्धांची, तर ते पण नक्की बघू. पण अजून ओपनिंग झालेली नाही आहे, काम अर्धच आहे. पण आपण फिरता फिरता आलो बघत, दीक्षाभूमीनंतर आपण इथेच एंट्री केलेली आहे, म्हणून हे विहार जे आहे ते आपण बघून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही पण मला कमेंट्स करून नक्की सांगा.
खूप छान आहे. मला वाटतं आता ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये इकडची ओपनिंग विजयादशमीच्या दिवशी इकडची इकडची ओपनिंग नक्कीच होणार आहे, कारण आता सगळं बंद आहे परिसर
हा विजयादशमीच्या दिवशी, हा धम्म परिवर्तन दिवसाच्या दिवशी नक्की ओपनिंग होईल. हा आणि काम पण मला वाटतंय नाईन्टी पर्सेंट काम झालेलं आहे असं वाटतंय.
आणि राहिलेलं काम परिवर्तन दिनाच्या दिवशी म्हणजे चौदा ऑक्टोबरला ना, तेव्हा फायनल होऊन जाईल, तेव्हा आपण नक्कीच येऊ.
हा हा होऊनच होऊ शकतं, नक्कीच विजिट करू आपण इथे, कारण की खरंच खूपच छान आहे वातावरण पण मस्त आहे आणि मला वाटतं ऑक्टोबरमध्ये पण छान वातावरण असणार आहे. तर चला जाऊया.
इथे बाबासाहेबांची अस्थी आहे आणि विशेषतः गोडबोले साहेब सांगायचे, विशेषतः डोक्याच्या कवटीचा भाग. ही भगवान बुद्धांची मूर्ती बघताय आपण. ही मूर्ती, याच मूर्तीच्या समोर भगवान बुद्धाच्या बाबासाहेब एकोणीसशे छप्पनला नतमस्तक झाले होते. याच भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. बाबासाहेबांच्या अस्थी, कारण बाबासाहेबांच्या बऱ्याचशा वस्तू इथे ठेवल्या आहेत. बाबासाहेबांना डायबिटीज होतं, तर त्यांच्याकरता बाबा इंजेक्शन इन्शुलिन्स घ्यायचे.
अच्छा हां अच्छा
ते सिरी ह्या त्यांचा लाईट. ह्या कॅपमध्ये बाबासाहेबांच्या बरेचदा आपण बघितलं असेल.
हो,
त्या समोर.
कॅब बाबासाहेबांनी यूज केलेली आहे.
हो, बाबासाहेब.
तर हे बघा मित्रांनो, त्यांच्या काही वस्तू आहेत ज्या आपण इथे बघू शकता तुम्ही, त्यांनी घातलेला चष्मा आणि त्यांची कॅप. तर चला सर अजून काय आहे हे बघा, यांनी लिहिलेलेच हे जे आहेत ते मजकूर त्यांचाच आहे ना हा.
बाबासाहेबांची रिका वगैरे. हो हो.
तर हे बघा बाबासाहेबांनीच लिहिलेलं जे पत्र होतं त्यांचं, त्यां हां तर हे बघा हे पत्र आहे बाबासाहेबांनी लिहिलेलं, हे त्यांचे ग्रंथ, ही हँडरायटिंग बाबासाहेबांची आहे.
बाबासाहेब गेल्यानंतर हे छापून आला पेपरला. हा, बाबासाहेबांची हँडरायटिंग.
हे बघा मित्रांनो, ओरिजिनल हँडरायटिंग आहे बाबासाहेबांची ही.
ही पण बाबासाहेबांची हँडरायटिंग.
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये देशाचं संविधान टाईप झालं या टायपिंग मशीनवरती.
अरे वा वा वा. हे बघा मित्रांनो, या टाईपरायटर मशीनमध्ये बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिलेलं आहे आणि त्यांची घडी.
ही घड्याळ, त्यांची घडी.
हा.
एकोणीसशे आठला जेव्हा ते मॅट्रिक झाले त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी त्यांना अभ्यास करायसाठी कंदील दिला होता, लालटेन, तो लालटेन.
हम्म. अरे वा वा वा. आणि तो रेडिओ.
रेडिओ बाबासाहेब बातमी न्यूज ऐकायचे.
अच्छा.
बाबासाहेबांनी काढलेलं बुद्धाचं चित्र.
हम्म.
बाबासाहेबांना उघड्या डोळ्याचे बुद्ध पाहिजे हवे होते, ते त्यांनी उघड्या डोळ्याचे बुद्ध असे स्वतः बनवलेलं.
त्यांनी बाबासाहेबांनी स्वतः बनवलेलं चित्र आहे. तर हे बघा गाईज, बाबासाहेबांनी स्वतः बनवलेलं जे चित्र आहे भगवान गौतम बुद्धांचं, तर ते तुम्ही इथे बघू शकता.
या बाबासाहेबांचे कपडे
अच्छा,
हा आता चित्रावलीच्या रूपात ठेवलेले आहे.
हा चित्र आहे ते तर ओरिजिनल कुठे आहेत?
हा आपल्याकडेच आहेत ठेवलेले ते, आता ते नवीन बिल्डिंग.
ओके, तर हे बघा, हे पोस्टर बनवून घेतले त्यांनी.
हा
चित्राचे जे कोट त्यांनी घातले होते तर त्याचे हे पोस्टर त्यांनी बनवलेले आहेत. ओरिजिनल पण त्यांच्याकडेच आहेत, पण त्यांनी आता पोस्टर लावले तिथे विहारामध्ये.
जय तुम्ही पण तिकडे पालघर.
हां हो.
माझे पप्पा
अच्छा अच्छा, जय जय.
जय जिम.
बाबासाहेबांनी वापरलेल्या सर्व वस्तू इथे आहेत.
अच्छा.
हां
कंदील आणि वडिलांनी
बघितलं ना सर आम्ही.
हां
आता येऊन गेले तुम्ही?
मम्मी पप्पा येऊन गेले. आम्ही येऊन गेलो. मम्मी
आम्ही पहिला आलो
अच्छा.
हो चालेल.
तिथं वंदन केलं आम्ही.
आणि ते हे विहार
तुम्ही कुठे राहता?
बोईसरलाच, मुंबईमध्ये,
मुंबईमध्ये. हा, मुलगीच आहे
अच्छा, मुंबई.
पालघर.
हां.
ही मोठी मुलगी, हे दोन नंबर.
तिन्ही मुली येत्या आमच्या.
तर गाईज बघा, आता आपण आलेलो होतो आतमध्ये, तुम्हाला तुम्ही दाखवलंच का बाबासाहेबांनी ज्या यूज केलेल्या आहेत वस्तू त्याचं त्याचं वर्णन आपण केलेलं आहे आणि वस्तूंना हात लावून नतमस्तक झालेलो आहोत.
बाबासाहेबांचं हे बघ वाटे आणि पाण्याची भांडी.
त्यांनी खूप म्हणजे यांनी सगळ्यांनी जे आहे ते सांभाळून ठेवलेले आहेत सर्व वस्तू. त्यांनी वापरत आलेला स्टूल आणि परत कंदील वगैरे जे आहे ते खूप छान सजवून ठेवलेलं आहे.
हे पहिले इकडे दिसले काय
आत्तासुद्धा आहे, आपणही हात वगैरे लावून पूर्ण म्हणजे समाधान वाटलेलं आहे. हा बघितलं मी ते बघितलं.
बाबासाहेबांचं हे रेडिओ, कंदील, घडी.
हे बघा, सर्व वापरण्यात आलेल्या वस्तू ज्या आहेत त्या इथे आहेत. कंदील, घडी आणि टायपरायटर मशीन. हे बघा, भारतीय संविधान या टायपरायटर मशीनने लिहिले माझ्या बाबासाहेबांनी. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जो टायपरायटर मशीनचा जो अभ्यास आहे तो याच्यावरती त्यांनी टायपिंग केलेली आहे भारतीय संविधानाची. त्यामुळे तुम्हा आम्हांना जो आहे आज जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. जातीव्यवस्था नष्ट करून बाबासाहेबांनी भारतीय संविधान या देशाला दिलं आणि खरंच मला खूप अभिमान आहे की मला बाबासाहेबांच्या या वस्तूंच्या जिथे बाबासाहेबांनी वस्तू ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी मला येता आलं.
शिल्पाताई.
आणि या टाईपरायटर मशीनला म्हणजे महिलांना जास्तीत जास्त सवलती मिळाल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स- संविधानामुळे. दिली ना ते बोलतात मोठं कोण आहे, ही मोठी आहे का, तर मला जरा कन्फ्युजन होतं त्यामुळे. तर सर भेटलेले आहेत, इकडचे संस्थापक आहेत. सर तुमचं नाव काय?
संजय पाटील.
संजय पाटील साहेब आहेत बघा, त्यांनीच हे विहाराची जे आहे निर्मितीच तुम्ही केली.
नाही, ते दिवंगत धर्मसेनानी वामनरावजी गोडबोले म्हणून होते, मी त्यांच्याजवळ राहत होतो.
अच्छा
हो, तर ते हे पाहायचं, त्याच्यानंतर मी बघतो दोन हजार सहाला गेले ते. हे सगळे डेव्हलपमेंट दोन हजार सहाच्या नंतरचं आहे, पण हे वस्तू संग्रहालय दोन हजार सहाच्या पूर्वीचं आहे.
अच्छा अच्छा असं आहे का? अच्छा अच्छा. आणि आपण आपल्या व्हिडिओचा जो एंड आहे तो आज इथेच करणार आहेत. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच. या जे नागपूरमध्ये जे हे स्तूप आहे तर याच्या ओपनिंगला आपण नक्की येऊ आणि याच्या ओपनिंग झाल्यानंतरही व्हिडिओ शूट करू. ओपनिंग झालेली नाही आहे, गव्हर्मेंटने हे सर्व जे आहे ते बनवून दिलेलं आहे. पण छान स्तूप आहे मित्रांनो नागपूरमध्ये, चिचोलीमध्ये हे स्तूप आहे. तुम्हीही नक्की या आणि हे स्तूप बघा. ओपनिंग झाल्यानंतरच बघा मला तर वाटतं, कारण की आतमध्ये जाण्याची परमिशन नाही आहे. तर फक्त आपण जो बाहेरचं जे लोकेशन आहे त्यालाच फक्त आपण बघू शकतो. पण खूप छान वातावरण आहे, रमणीय वातावरण आहे, सुंदर एकदम. स्तूप बघून खरंच मला खूप आनंद झाला चिचोलीमधलं स्तूप बघून. फक्त एवढंच का आतमध्ये जे आहे ते एंट्री नाही आहे. नंतर एखादं छान उद्घाटन झाल्यानंतर, ओपनिंग झाल्यानंतरच आपल्याला तिथे यायला जमेल. तर मित्रांनो चला आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, एन्जॉय करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स पण करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.